आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. समरसता महाकुंभ तीर्थ कलश पूजन सोहळा पंढरपूर येथे संपन्न. शासकीय योजना सर्वसामान्य नागरिकांना मिळाव्यात या उद्देशाने कार्यरत असलेल्या अनुलोम या सामाजिक संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात समरसता महाकुंभ तीर्थ कलश पूजन सोहळे मोठ्या थाटात संपन्न होत आहेत. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर येथील इंदिरा महिला सोसायटीमध्ये हा सोहळा नुकताच थाटात संपन्न झाला. सर्वप्रथम दिंडी काढून महाकुलश कुंभ स्वागत करण्यात आले. यावेळी हरिभक्तपरायण बोरसे महाराज यांनी अभंग घेत सोसायटीमधून प्रदक्षिणा पूर्ण केली. यावेळी बहुसंख्य महिला, पुरुष, शाळकरी मुले सहभागी झाली. यानंतर निर्मले महाराजांनी मोठ्या भक्तिभावाने पौरोहित्य केले. जमलेल्या बहुसंख्य जोडप्यांनी एकत्र पूजन आणि आरती केली. मंत्रपुष्पांजली होऊन प्रसाद वाटप करण्यात आले. कुंभमेळ्याबाबत माहिती अनुलोमचे भाग जनसेवक रामेश्वर कोरे यांनी दिली. वरील सोहळा यशस्वी होण्यासाठी भारुडकर चंदाताई तिवाडी, मंगेश देशपांडे, विकास पुजारी, श्याम फुलारे, संपूर्ण साकी परिवार यांनी विशेष प्रयत्न केले. या सोहळ्याची सांगता आणि चर्चा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आपण पाहतात mandeshi news, Rameshwar कोरे, पंढरपूर.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.